नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. अत्यंत महत्त्वाची आणि एकदम गुड न्यूज म्हणायला काय हरकत नाही. या ठिकाणी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये आज आपल्याला शिक्षण आयुक्त कार्यालयातून गुड न्यूज मिळालेली आहे. राज्यातील जे काही सेकंड फेजची एक अपेक्षा, एक वाट लावून त्या ठिकाणी वाट बघत होती, अपेक्षेनं वाट बघत होती, ती गुड न्यूज नेमकं कोणती आहे ते आपल्या सगळ्यांना सांगतो या ठिकाणी. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, अनेक आपण दिवसापासून या सेकंड फेजची वाट बघत होतो. मंत्रालय स्तरातून गेल्या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती आहे, सांगितलं की गेल्या व्हिडिओमध्ये जे काही 10 तारखेला त्या ठिकाणी मंजुरी मिळाली होती, 29 जुलैला शिक्षण आयुक्त कार्यालयातून जे काही परिपत्रक म्हणजे प्रस्ताव पाठवला होता, त्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली होती. तर त्या संदर्भामध्ये अधिकृत आपल्याकडे सूचना आलेल्या नव्हत्या. आज आपण बुलेटिनची वाट बघतो. तुम्हाला एका काही ग्रुपला सांगितले सुद्धा आज बुलेटिन येईल म्हणून. मात्र या ठिकाणी शिक्षण आयुक्त यांचं पत्र आलेलं आहे अधिकृत. तर ते नेमकं जास्त वेळ न लावता आपण बघूया कशा पद्धतीचं आहे. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्त कार्यालय, मध्यवर्ती बिल्डिंग या ठिकाणी पत्र आहे. प्रति पदभरती प्राधान्य, प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग DYD, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षणाधिकारी महानगरपालिका संबंधित, शिक्षण निरीक्षक पश्चिम उत्तर दक्षिण बृहन्मुंबई, प्रशासनाधिकारी नपा मनपा संबंधित, या सगळ्यांना या ठिकाणी प्रतिमध्ये पुढील सूचना दिलेल्या आहेत. कोणत्या? तर पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत स्पष्ट या ठिकाणी सांगले आहे सेकंड फेज करण्याच्या संदर्भामध्ये पदभरतीसाठी. आणि त्याचा संदर्भ जो आहे तो कोणता आहे? शासनपत्र क्रमांक संकीर्ण 2024 661/TNT 1 दिनांक 10 सप्टेंबर 2024. 10 सप्टेंबर म्हणजे कोणती मित्रांनो? हीच आहे. त्या ठिकाणी मंत्रालयातून जो काही प्रस्ताव गेलेला होता आयुक्त कार्यालयातून त्याला मंजुरी मिळालेला दिनांक, या दिवशी त्याला मंजुरी मिळालेली आहे. तुम्हाला सांगितलं की त्या दिवशी शासनाकडनं मंत्रालयातून आयुक्त कार्यालयाकडे प्रस्ताव आलेला आहे मंजूर होऊन. त्या संदर्भात तर संदर्भित पत्राने पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीबाबत शासनाकडून निर्देश प्राप्त आहेत, त्यानुसार शिक्षक पदभरतीबाबतची कार्यवाही करावयाची आहे. त्याच्यामध्ये जी काही कार्यवाही करायची सूचना दिल्या आहेत ते कोणत्या दिल्या आहेत? तर ही सूचना जी आहे बिंदू नामावलीतील त्रुटीबाबत सर्व जिल्हा परिषदाकडून शहानिशा करण्याबाबत माननीय मंत्री महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार 10% जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदाचे नियुक्ती प्राधिकारी यांनी बिंदू नामावली अद्ययावत असल्याबाबत तसेच यामध्ये कोणतीही त्रुटी नसल्याबाबत शहानिशा करून तसे प्रमाणित करून 10% रिक्त पदभरतीबाबत कार्यवाही करावयाची आहे. पत्राचा जो काही नमुना आहे तो सोबत जोडलेला आहे या पत्राच्या. नंबर 2 जी काही सूचना दिलेली आहे त्या सगळ्यांना पदभरती प्रक्रियेमधील भरती प्रक्रियेमधील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारामुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित पात्र उमेदवारामधून गुणवत्तेनुसार भरणे हा भरती प्रक्रियेचाच एक भाग आहे. यानुसार यापुढील सर्व भरती प्रक्रियेमध्ये अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारामुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित उमेदवारामधून गुणवत्तेनुसार भरण्यात येणार आहेत. त्यामुळे या पदाची देखील माहिती तयार ठेवावी अशा सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून सदर रिक्त पदे नव्याने येणाऱ्या जाहिरातीच्या वेळी विचारात घेता येतील. सोबत तिसरी जी सूचना दिलेली आहे, पवित्र पोर्टलमध्ये जे काही मूळ बदल झालेला आहे तो 10 नोव्हेंबर 2022ला झालेला आहे. त्या संदर्भात तेच सांगितलेलं आहे की जाहिराती या टप्प्याटप्प्यात येत असल्यामुळं पदभरतीची कार्यवाही येणार असल्याने पुढील टप्प्यातील म्हणजे सेकंड फेजमधील आपल्या आणि अधीनस्थ शैक्षणिक संस्थांना याबाबत अद्ययावत बिंदू नामावलीनुसार रिक्त पदे तसेच गट व विषयनिहाय हे जाहिराती तयार करण्याच्या संदर्भात सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला सांगितलं की पुढील येणाऱ्या कोणत्याही जाहिरातीमध्ये SEBCचे 10% जागा राखून असतील किंवा आरक्षित जे काही आरक्षण आहे ते त्याच्यामध्ये मिळेल. तर त्यानुसार महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गाकरिता अधिनियम 2024 26 फेब्रुवारीला ह्या अधिनियम लागू झालेला होता. त्यानुसार त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने विविध शासन निर्णय व पत्राद्वारे वेळोवेळी निर्देश दिलेले असून सूचना विचारात घेऊन नवीन येणाऱ्या जाहिरातीमध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC या प्रवर्गाकरिता आरक्षण विचारात घेऊन पवित्र पोर्टलवर जाहिराती देण्याची कार्यवाही करण्यात यावी अशा आशयाच्या या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि सोबतच पवित्र पोर्टल मार्फत दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीची कार्यवाही करावयाची असल्याने सदरची कार्यवाही तात्काळ पूर्ण करण्यात यावी व पवित्र पोर्टलवर जाहिराती सुविधा दिल्यानंतर तात्काळ त्यानुसार यापूर्वी जाहिरातीमध्ये दिलेल्या निर्देशाप्रमाणे कार्यवाही करावी. म्हणजे कधी दिलेली आहे ती पूर्वी सूचना, तर 19 डिसेंबरला सूचना दिल्या आहेत. ते ऑक्टोबरपर्यंत जाहिरातीची सुविधा उपलब्ध होती. म्हणजे मला वाटतं समोरची तारीख नाही माहिती, 19 डिसेंबरपासून तशा सूचना दिल्या होत्या जाहिराती देण्याच्या संदर्भामध्ये.
10% जागा कपात करून जाहिराती देण्याची सुविधा उपलब्ध होती. आणि ही जी पत्र आहे ते माननीय सूरज मांढरे साहेब, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे आणि प्रतिलिपीमध्ये प्रधान सचिव सोबतच माननीय शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालक माध्यमिक प्राथमिक आणि प्राथमिक संचालनालय यांना जोडलेला आहे. आणि जे काही नमुना आहे बिंदू नामावलीचा तो या ठिकाणी आपल्या सगळ्या झेडपीच्या CEOंना देण्यात आलेला आहे आणि त्या पत्रासोबत जोडलेला आहे. अर्थात मित्रांनो, आजची शिक्षक भरतीमधील सगळ्यात महत्त्वाची आणि दिलासा देणारी जे आचारसंहितेच्या अगोदर शिक्षक भरती व्हावी अशा आशयानं आपण वाट बघत होतो, या सगळ्यांसाठी खूप आणि खूप महत्त्वाची ही गुड न्यूज असणार आहे. जेणेकरून आपल्या अनेकांचा गैरसमज होता की 10% जागेला त्या ठिकाणी परवानगी मिळालेली आहे, बाकीच्या जागेला परवानगी नाही आहे, अपात्र गैरहजर जागेचं म्हणजे बरीच लोकांची गैरसमज होत होते. मित्रांनो, तुम्हाला वारंवार मी सांगितलं आहे की मित्रांनो, जो काही 29 जुलैला त्या ठिकाणी प्रस्ताव पाठवला आहे तो प्रस्ताव जो आहे तो 10% अपात्र गैरहजर रुजू न झालेले यांच्या संदर्भात आणि सेल्फ सर्टिफायच्या संदर्भात होता. तर मित्रांनो, या तिन्ही बाबीला त्या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. गैरसमज करून घेऊ नका, नुसते 10% जागा नाही आहेत हे वारंवार सांगितलं आहे. आज तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो की तेव्हा कोणीतरी काहीतरी म्हणते त्यावर आपण लक्ष देतोय, मात्र आज तुमच्या लक्षात आलं असेल की दिलेली आपण माहिती किंवा जे काही गैरसमज पसरवत होता ते चुकीचा होता आणि दिलेली माहिती योग्य होती. नक्कीच ही बातमी आपल्याला दिलासादायक असणार आहे. निवडणुकीच्या तोंडावर आचारसंहितेच्या अगोदर ही पूर्ण कारवाई होणार आहे आणि जाहिरातीची काही सुविधा असणार आहे ते पुढील 15 दिवसामध्ये आचारसंहितेच्या अगोदर या जाहिराती येणार आहेत. 15 दिवसाच्या आसपासच्या काळामध्ये एक माहिती आहे मला. आणि या जे काही बुलेटिन येणार होते या संदर्भात सुद्धा बरीच कल्पना होती, पण फक्त आपण वाट पाहत होतो, कालच येईल असं वाटलं होतं, मात्र त्याला डिले झाला आणि आज आले. नक्कीच या सगळ्या गोष्टीचं स्वागत आहे. राज्यातील तमाम अभिवृत्तधारकांना ही दिलासा देणारी बातमी आहे, गुड न्यूज आहे. तुर्तास थांबतो मित्रांनो, याच्यापेक्षा काही जर असेल वेगळं तर तुम्हाला कळवण्यात येईल. काही तुमची समस्या असतील तर आपण कमेंट्स करा. थांबतो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.